मुंबई, संदीप कालबांडे, हिंगोली. आम आदमी पार्टी हिंगोलीकडून शीख धर्मीयांना जाहीर पाठिंबा. शीख धर्मीयांच्या बोर्डाला महाराष्ट्र शासनाने प्रशासक लावला असून प्रशासन असल्यामुळे शीख धर्मीयांच्या बोर्डाचा भौगोलिक विकास झाला नाही. त्यामुळे शीख बांधवांच्या वतीने प्रशासनाच्या विरोधात मुंबई आझाद मैदान या ठिकाणी एकदिवसीय धरणे आंदोलन चालू केले आहे. या आंदोलनाला हिंगोली जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संदीप कालबांडे, हिंगोली. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
आज आझाद मैदान या ठिकाणी अ, शीख बांधवांचे जे उपोषण आहे, त्या उपोषणाचे मुख्य कारण असं आहे की जे त्यांच्या अ, शीख धर्मियांच्या बोर्डावर जे प्रशासक लावलेलं आहे, ते प्रशासक हटवून पारदर्शकतेने लोकशाही पद्धतीने निवडणूक घेऊन त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नेमण्यात यावा, अशी या शीख बांधवांची मागणी आहे. आणि या मागणीच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी यांनी पाठपुरावा केला, परंतु महाराष्ट्र शासनाने अद्यापर्यंत यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत नाहीत. त्यांचं जे कलम अकरा आहे ते त्या ठिकाणी रद्द करण्याची त्यांची महत्त्वाची मागणी आहे, ती मागणीसुद्धा शासनाने अद्यापर्यंत मागणी केली नाही. त्यामुळे नांदेड येथील अ, शीख बांधवांना या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आज उपोषण करण्याची वेळ आहे प्रशासनानं आणलेली आहे. आणि प्रशासनाला मी आम आदमी पर- पार्टीतर्फे जाहीर प- इशारा देतो की प्रशासनाने जर यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर नांदेड या ठिकाणी आम्ही मोठे जन आंदोलन क- या शीख बांधवांच्या अ, सहकार्य सहकार्यांनी क- मोठे छेडणार असल्याचे आप आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी आपल्याला कळवित आहे. आणि आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या आम आदमी पार्टीच्या वतीने शीख बांधवांना जाहीर पाठिंबा देत आहे.